केएमटीकडे गेल्या 11 वर्षांपासून अनुकंपा तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अजूनही कायम नियुक्ती मिळालेली नाही. त्यामुळं या 16 कर्मचाऱ्यांनी आज Kolhapur महापालिकेजवळ उपोषण केलं. महापालिका प्रशासनानं याबाबत तातडीनं निर्णय घ्यावा, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
Kolhapur महापालिकेचा परिवहन विभाग म्हणजेच केएमटी विभागाकडे 16 कर्मचारी गेल्या 11 वर्षांपासून अनुकंपा तत्वावर रोजंदारीचं काम करत आहेत. या विभागात कायम नियुक्ती मिळावी अशी मागणी या कर्मचाऱ्यांनी महापालिका प्रशासनाकडे केली होती. त्यानंतर केएमटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी 25 जानेवारी आणि त्यानंतर 9 जुलै 2024 रोजी या कर्मचाऱ्यांकडून बंधपत्र लिहून घेतली होती. तसंच त्यांना कायम ऑर्डर देणार असल्याचंही सांगितलं होतं. मात्र महापालिका प्रशासनाकडून याबाबत अजूनही निर्णय झालेला नाही. त्याच्या निषेधार्थ आज या 16 कर्मचाऱ्यांनी Kolhapur महापालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ उपोषण केलं. महापालिका प्रशासनानं याबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिलाय. स्वाती खांडेकर, वैशाली लाहिगडे, राबिया नदाफ, तृप्ती सरनाईक, अशिता पाटील, प्रशांत धुमाळ, गौरव पाटील यांच्यासह कर्मचारी यावेळी उपस्थित होते.